Shirur Lok Sabha मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजप नेते अतुल देशमुख यांनी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि भाजपच्या ध्येय धोरणांवर नाराजी व्यक्त करत दोन दिवसांपूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. अतुल देशमुख यांच्यावर भाजपनं शिरूर लोकसभेच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून जबाबदारी सोपवली होती. मात्र त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. दरम्यान आता मोठी बातमी समोर येते. अतुल देशमुख यांनी भाजपला रामराम केल्यानंतर ते आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांच्या भेटीला निघालेत. शरद पवारांच्या भेटीनंतर अतुल देशमुख शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. दिलीप मोहिते पाटील आणि भाजपमधील अंतर्गत कुरघोडीमुळे आपण पक्षाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी दोन दिवसांपूर्वी म्हटलं होतं. अतुल देशमुख यांनी भाजपच्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. आपण भाजपतून बाहेर पडत असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. दरम्यान दुसरीकडे अतुल देशमुखांची भाजपकडून मनधरणी सुरूच आहे. अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. अतुल देशमुख यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देताना ये ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. दरम्यान अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केल्यास त्याचा फायदा हा अमोल कोल्हे यांना होऊ शकतो. मात्र दुसरीकडे या मतदारसंघात महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. अतुल देशमुख यांच्या या निर्णयाचा त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.